नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण इतिहासासाठी ज्या पुस्तकातून अभ्यास करतो, आयोग ज्या पुस्तकातून प्रश्न विचारतो, त्याच्याच आपण जे आहेत तर त्या नोट्स तयार केलेल्या आहेत. त्या म्हणजे 11वी जुने इतिहास स्टेट बोर्डच्या नोट्स आपण जे आहेत तर त्या Revision Notes तयार केलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की आयोग इतिहासासाठी जिथून जसेच्या तसे प्रश्न विचारतो तो Source म्हणजे हे जे 11वीचं इतिहासाचं जुनं पुस्तक आहे, हे आता मार्केटमध्ये भेटत नाही. याची ती प्रिंट आहे, मुलं प्रिंट काढतात. I think काय 142 नंबरचं मला पेज दिसते, म्हणजे 142 पेजेस आहेत त्याला. तर एवढं हे मोठं पुस्तक आहे. तर याच पुस्तकातून आपण जे आहेत तर त्या नोट्स तयार केलेल्या आहेत मित्रांनो. आणि या नोट्स म्हणजे या 142 दिसतात ना तुम्हाला, 142 पेजेस, तर या फक्त आपण 40 पेजेसच्या ज्या आहेत तर त्या नोट्स तयार केलेल्या आहेत. या अशा पद्धतीने सर्व टाईप नोट्स असणार आहेत, तुम्ही बघू शकता या सर्व या टाईप आहेत. आणि याची डायरेक्टली तुम्ही प्रिंट काढू शकता, म्हणजे मी कुठल्याच काही जागा ब्लँक सोडलेली नाही, काही सोडलेली नाही. डायरेक्टली आज घेतलं तुम्ही तर तुम्ही हे डायरेक्टली जे आहे तर ते प्रिंट काढू शकता. तर अशा पद्धतीने या ज्या आहेत सर्व नोट्स आहेत. मी तुम्हाला वाटल्यास नोटचा एक रिव्ह्यू दाखवून देतो. इथं मी सर्व गोष्टी एकदम सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने, जसं की बघा ग्रंथसंपदा हे एकच लाईनमध्ये घेतलेलं असेल पुस्तकात, हां म्हणजे बघा हे अशा पद्धतीने हे पुस्तक आहे आपलं, एकदम म्हणजे थोडंसं वेगळ्या पद्धतीने वाचण्यास पण हे होतं थोडंसं. बट आपण जे तयार केलेले ना तर ते याच्यामध्ये बघा ग्रंथसंपदा एकदम अशा पद्धतीने कॉलम वाईज तयार करून घेतलेल्या आहेत गोष्टी. आणि प्रत्येक चॅप्टरचं वरती हे घेतलेले बघा, जे कंबाईन 2024 साठी जे काही महत्वाचे चॅप्टर्स आहेत ते घेतलेले आहेत, कारण की पहिले चॅप्टर हे महत्वाचं नसतं कंबाईनला, कारण की आपल्याला फक्त आधुनिक भारताचा इतिहास असतो, म्हणून पहिले चॅप्टर डायरेक्टली मी स्किप केलेले, डायरेक्टली दुसऱ्या चॅप्टर पासून सुरुवात केलेली. तिथं पण जे जे काही महत्वाचं असेल तर त्या सर्व गोष्टी आपण इथं ऍड केलेल्या आहेत, तुम्ही हे बघू शकता. या अशा पद्धतीने या ज्या आहेत तर त्या आपल्या नोट्स असणार आहेत. बघा हे प्रकरण 3 व्यवस्थित पद्धतीने एक एक गोष्ट बघा, डेक्कन राईट्स कमिशन काय काय उपाय केले तर ते हे एकाच लाईन मध्ये आहे, पण हे इथं मी व्यवस्थित पद्धतीने स्टेप बाय स्टेप इथं अरेंज देखील करून दिलेलं आहे तुम्हाला. ओके, बघा हे जे आहे ना ऐतिहासिक वारसा, मग हे पूर्ण एक्सप्लेन केलेलं होतं पूर्ण पॅसेजवर की काय आहे ऐतिहासिक वारसा, पण तेवढी काही गरज नाही, आपल्याला फक्त टायटलची गरज होती, म्हणून हे फक्त एवढं टायटल लिहूनच आपण इथं हे एंड करून घेतलेलं आहे. बघा इथं एक टेबल फॉर्मॅटमध्ये, जो फक्त लाईन फॉर्मॅटमध्ये होता, मी इथं टेबल फॉर्मॅटमध्ये, कारण की हे सगळ्यात IMP मित्रांनो, याच्यावर दरवर्षी हे प्रश्न असतोच. तर हा पॉइंट इथं आपण जे आहेत तर त्या गोष्टी घेतलेल्या आहेत. मी आता सध्याला काही याच्यात एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन काहीच ऍड केली नाही, म्हणजे मला माहिती होतं काही गोष्टी की या गोष्टीची अशी पण एक इन्फॉर्मेशन आहे, पण मी ती गोष्ट ऍडच केलेली नाही तिथं. जे 11वी इतिहासाच्या पुस्तकात होतं तेवढंच इन्फॉर्मेशन मी इथं ठेवण्याचा जो आहे तर तो प्रयत्न इथं केलेला आहे. ओके, हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने असं केलेलं आहे, म्हणजे टेबल वाईज फॉर्मॅट सुटसुटीत, म्हणजे कसं वाचतानाही थोडं भारी वाटलं पाहिजे. आता खूप साऱ्या नोट्स असतील मार्केटमध्ये, त्या काही हँड रिटन आहेत, ओके, तर काही व्यवस्थित पद्धतीने हे केलं नाही, अरेंज केलेलं नाही, तर हे व्यवस्थित पद्धतीने वेळ देऊन जे आहे तर तो अरेंज केलेला आहे. ओके, बघा हे तर या ज्या आपल्या नोट्स आहेत ना मित्रांनो, तर या नोट्स मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, या आपल्या Revision Notes आहेत. 11वी इतिहास जुनं स्टेट बोर्डच्या या आपल्या Revision Notes आहेत. याची किंमत सध्या तरी आपण फक्त 30 रुपये ठेवलेली, परंतु भविष्यात ही किंमत आपण इन्क्रीज देखील करू शकतो. या सर्व टाईप केलेल्या नोट्स आहेत, प्रिंट काढता येईल. 140 पेजेसच्या जवळपासच्या ज्या पेजेस आहेत पुस्तकाचे, तर फक्त या 40 पेजेसच पूर्ण मी हे करून टाकलेलं आहे. हे जर पाहिजे असेल तर हा नंबर आहे आपला 8421150354. जे लोक टेलिग्रामला जॉईन असतील मला त्यांनी टेलिग्रामला मेसेज केला तरी चालेल. तर त्यांना परचेससाठी पुढची जी प्रोसेस आहे तर मी सांगतो. मित्रांनो, हा कोर्स घेण्याआधी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक वाचलेलं पाहिजे कधीतरी. हा, Revision Notes म्हणजे काय असतं मित्रांनो, तुम्ही कधीतरी ते पुस्तक वाचलेले, पण भविष्यात तुम्हाला ते पुस्तक वाचायचंच नाही. का वाचायचं नाही मला सांगा. ज्या विद्यार्थ्याने 2-3 वर्षापूर्वी हे पुस्तक वाचलं असेल तर तो परत हे पुस्तक combine 24 ला जर वाचेल त्याचा वेळ जाईल ना मित्रांनो, तो परत 140 पेजेस कशाला वाचेल, पण त्याने हे आधी वाचलेलं होतं. मग त्याला फक्त रिवाइज करण्यासाठी आपले जे नोट्स भेटून गेली ना तर त्याचं काम होऊन जाईल. म्हणजे कोणी नवीन विद्यार्थी असतील ते म्हणेल की सर मला पहिल्याच दिवशी Revision Notes द्या, तर मी मित्रांनो हे थोडं धोकेदायक आहे. तुम्ही पहिले हे पुस्तक वाचा, पहिले हे पुस्तक वाचा आणि जर ज्यांना शक्य असेल ना त्यांनी स्वतः नोट्स काढा, या नोट्स घेऊ नका. म्हणजे मी पर्सनली तुम्हाला सांगतो की म्हणजे घेतल्या पाहिजे असं काही नाही, बट ज्याने स्वतःच्या नोट्स काढल्या असतील ना तर त्यांनी बिलकुल घेऊ नका. म्हणजे काही मुलांचे खूप वर्षापासून अभ्यास करतात, त्यांच्या नोट्स असतात, काही घेऊ नका. आणि सगळ्यात इफेक्टिव्ह स्वतःच्याच नोट्स असतात. परंतु ज्यांना वेळ नसेल, कारण की सध्याचा वेळ टायमिंग थोडा कमी उरलेला आहे, विविध आपल्या परीक्षा आहेत TCS IBPS, जर ज्यांना खरंच वेळ नसेल त्यांनी हे घ्या. पण त्याच्यात पण मी हेच म्हणेल की तुम्ही हे पुस्तक एकदा वाचलं पाहिजे, कारण की तुमचा एक सिक्वेन्स तयार होतो मित्रांनो पुस्तक वाचल्यामुळे. कारण की इथं मी डायरेक्टली काही गोष्टी टाकतो, म्हणजे हे बघा, हे मी डायरेक्टली ही गोष्ट टाकली, पण याचा जो कधी कधी कंटेक्स्ट असतो, संदर्भ असतो, तो आपल्याला तिथं पाहायला मिळतो नेमकं हे काय होतं. मी इथं फक्त एक्झामच्या दृष्टिकोनातून फक्त एक पॉईंट वाईज फॉर्मॅटमध्ये गोष्टी घेतलेल्या आहेत, पण लाईन वाईज फॉर्मॅटमध्ये माणसाला सुरुवातीला मेंदूला काही गोष्टी जाव्या लागतात. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे सर्वात आधी पुस्तक वाचा आणि त्याच्यानंतर मग पुस्तक कधीच वाचायचं नाही, लक्षात ठेवायचं. या ज्या नोट्स तुम्ही करत असणार, एकदा पुस्तक वाचल्यानंतर ते पुस्तक कधीच वाचायचं नाही. डायरेक्टली या नोट्सवर तुम्ही जे आहे तर ते शिफ्ट व्हायचे. या नोट्स पूर्णपणे त्याच्यातूनच घेतलेले आहेत, ना काही गोष्टी गहाळ केलेल्या आहेत जास्त, ना काही जास्त गोष्टी मी इथं ऍड केलेल्या आहेत. म्हणजे प्रॉपर कंबाईनसाठीच तयार केलेले आहे. म्हणजे याचा उद्देश फक्त कंबाईन आहे मित्रांनो, बाकी कोणतीच परीक्षा नाही आहे. combine 2024च्या दृष्टिकोनातून या नोट ज्या आहेत तर त्या तयार करण्यात आलेल्या आहेत. ज्यांना या नोट्स पाहिजे असतील तर त्यांनी आपला 8421150354 या क्रमांकावर मेसेज करा. कॉल करण्याचा प्रयत्न करू नका, डायरेक्टली व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा टेलिग्रामला जे असतील तर टेलिग्रामला आपलं चॅनल आहे prayag edutech, त्याच्यावरून देखील तुम्ही मला जे आहेत तर ते मेसेज करू शकता. तर तुम्हाला ही जी PDF आहे तर ती मिळून जाणार आहे. ओके, सध्यासाठी आपण एकदम नॉमिनल कॉस्ट ठेवलेली. कॉस्ट का ठेवलेली, कारण की एवढं बनवण्यासाठी जी मेहनत लागते, वेळ लागते, तर मी त्या वेळेला किंमत देतो ॲक्च्युलीमध्ये, नाहीतर ही म्हणजे फ्री देण्यासारखी गोष्ट आहे. परंतु याच्यासाठी मला जे काही वेळ लागला असेल, 1 हप्ते 2 हप्ते, तर त्याची ही किंमत आहे मित्रांनो फक्त. बाकी मी काही इथं एक्स्ट्रा काही गोष्टी घेण्याचा प्रयत्न करत नाही आहे.
ज्यांना पाहिजे असेल, ज्यांच्या नोट्स नसतील त्यांनीच घेण्याचा अट्टाहास करा. उगाच फक्त गोळा करायचं आणि पैसे आहेत म्हणून घेऊ नका आणि घेतल्यानंतर खरंच ही वाचण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आणखी काही डाऊट्स असतील, आणखी काही गोष्टींविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर हा माझा नंबर आहे, याला तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप मेसेज करू शकता. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.